करतात. पण खरं तर पत्रकार हा स्तंभ हा लुप्त स्तंभ आहे. न्यायपालिका, प्रशासन आणि विधिमंडळ, चौथा मात्र पत्रकार हा जो स्तंभ आहे हा लोकशाहीमध्ये चौथा स्तंभ म्हणून आपण कालांतराने गृहीत केला. आणि याचं कारण साधं आहे. मग प्रास्ताविक करताना त्यांनी सांगितलं की मीही पत्रकार आहे. पत्रकार याचा अर्थ बॅचलर ऑफ जर्नलिझम ही पदवी मी घेतली आहे, वृत्तविद्या पदवी. आणि मला आठवतं जेव्हा मी वृत्तविद्या पदवी घेतली, आत्ताच राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ, तेव्हा नागपूर विद्यापीठच होतं. आणि साऱ्या विद्यापीठामध्ये फक्त हा कोर्स नागपूर विद्यापीठाच्या कॅम्पसमध्येच होता, कुठेही नव्हता, एकच कोर्स. आणि 40 जागा असायच्या आणि अर्ज 600च्या वरती यायचे. मग आम्हाला एकीकडे मार्कशीट बघितली जायची आणि दुसरीकडे इंटरव्ह्यू घेतले जायचे. 600 650 आवेदन आणि त्यातून 40 लोकांची निवड व्हायची. खरं तर तेव्हा हे माझ्या लक्षातच आलं नाही की बॅचलर ऑफ जर्नलिझम हा आम्ही एक मिशन म्हणून मी घेत होतो, पण इतके अर्ज येतात, तेवढे अर्ज आले. पण त्याच्यानंतरचा दुसरा धक्का मला नंतर बसला की या कोर्सचं नागपूर विद्यापीठामध्ये हा एकमात्र कोर्स होता, एक वर्षाचाच होता, पण एकमात्र कोर्स होता. एमकॉम फर्स्ट इयर मध्ये जर 4 विषयापैकी तुम्ही 3 विषय पास झाला आणि एक विषय नापास झाला तर सप्लिमेंटरी मध्ये फक्त एकच विषय द्यावा लागायचा. पण वृत्तविद्या पदवी 12 विषय होते आणि एका विषयात जरी नापास झालं तर 12 विषय पुढे पूर्ण द्यावे लागायचे. तेव्हा मी आमच्या HODंना हा प्रश्न विचारला की असा कोणताच कोर्स नाही आहे की ज्या कोर्समध्ये जेवढे विषय निघाले तेवढे निघाले, जेवढे राहिले त्याची सप्लिमेंटरी. इथं तर तुम्ही 12 पैकी एका विषयात नापास झाला तर पुन्हा 12 विषय द्यावे लागतात. तर त्यांनी त्याचं उत्तर मार्मिक दिलं होतं. ते म्हणाले की समाजाच्या इतर कोणतीही पदवी घेतलेला व्यक्ती त्याच्या क्षेत्रामध्ये चुकला तर त्याचा परिणाम थोडासाच होतो. डॉक्टरनी चुकीचं औषध दिली तर सारा समाज त्या औषधीने बिमार होत नाही, तेवढा व्यक्तीच होतो.
एखाद्या इंजिनियरनी चुकीचा ब्रिज बांधला तर त्याचा दुष्परिणाम तेवढ्या ब्रिज पुरताच होतो, देशातले सारे ब्रिज आपोआप पडून जात नाही. पण पत्रकारांनी चुकीची बातमी दिली तर त्याचा समाज मनावर एका व्यक्तीवर परिणाम होत नाही, समाज मनावर त्याचा परिणाम होतो. आणि म्हणून पत्रकार हा परफेक्टच असला पाहिजे, याला पर्याय नाही आहे. त्यांनी जर उद्या आपल्या पेपरमध्ये, वर्तमानपत्रात 2 + 2 5 लिहिलं, अजूनही लोक विश्वास ठेवतात. मी स्वतः अनुभव, मी मंत्री असताना वर्तमानपत्रात एक बातमी आली की मी संभाजीनगरच्या दौऱ्यावर आहे. खरं तर मी संभाजीनगरच्या दौऱ्यावर जाण्याचं रद्द केलं होतं, पण बातमी आली मी संभाजीनगरच्या दौऱ्यावर आहे. एकाचा फोन आला, म्हणलं साहेब कुठे आहे? म्हणून मी चंद्रपूरमध्ये आहे. काय साहेब तुम्ही खोटं बोलता, पेपरात तर बातमी आहे तुम्ही संभाजीनगरमध्ये आहे. अरे खोटं बोलत नाही आहे, नाही भेटायचं नसेल तर भेटू नका, पण खोटं बोलू नका. आणि त्या दिवशी माझ्या मनात एक विचार आला की वर्तमानपत्राच्या बातमीवर देवाच्या कृपेने अजूनही लोकांचा विश्वास आहे, गमावलेला नाही. आणि म्हणून हा विश्वास कायम कसा ठेवायचा, हा विश्वास पुढे कसा न्यायचा, यासाठी हा पत्रकार दिन आहे की या दिवशी आम्ही एकमेकाशी संवाद केला पाहिजे, चर्चा केली पाहिजे. आणि मी याचं महत्व जाणतो, म्हणून मला आठवतं की लातूरचे पत्रकार आले जेव्हा मी चंद्रपूरमध्ये पहिलं पत्रकार भवन बांधून दिलं, मग मूलचं बांधलं, मग पोंभुर्ण्याचं बांधलं, बल्लारशालाही मदत केली. आता पुन्हा चंद्रपूरमध्ये जरा पत्रकारही आमच्या राजकीय पक्षाच्या गटबाजीसारखे झाले, दुसरा गट तयार झाला, त्यांनाही आता पुन्हा एक पत्रकार भवन बांधून देतोय. म्हणून चला दिव्या घरी सुखी राहा, कारण मी त्यांना हे समजू शकत नाही गटबाजी करू नका, कारण मी ज्या पक्षात आहे तिथेही आता हे अडचणी सुरू झाल्या, त्याच्यामुळे मी त्यांना कोण्या तोंडाने तत्वज्ञान सांगेल. पण ते तिकडे सुखी, तुम्ही इकडे सुखी. पण जेव्हा अर्थमंत्री होतो तेव्हा एक गोष्टीचा उल्लेख मी केला पाहिजे. जेव्हा अर्थमंत्री होतो तेव्हा काही पत्रकार आले, त्याच्यामध्ये प्रामुख्याने लोकमतचे यदू जोशी, कारण पत्रकारांना कोणत्याच सोयी नाही आहे आणि त्या नसल्याने ते आले, मला म्हणाले की विशिष्ट कालावधीनंतर पत्रकार पत्रकारिता करू शकत नाही आणि आम्ही एक योजना करतोय पत्रकारांसाठी. पण त्या पत्रकार म्हणजे त्यांच्या यादीतील पत्रकार जे साधारणतः ज्यांना आपण श्रमिक पत्रकार म्हणतो. मग ठीक आहे, काय केलं पाहिजे? ते म्हणाले की तुमचं बजेट आहे 4 दिवसांनी, तर तुम्ही आम्हाला 10 कोटी देऊ शकाल का आमच्या संघाला, की ज्यातून आम्ही पेन्शन योजना सुरू करू.
तर मी त्याला म्हटलं 10 कोटी नाही, मी 15 कोटी देऊ. त्याला थट्टा वाटली, त्याला गंमत वाटली की मुद्दाम गंमत करताय. 4 दिवसांनी बजेट झालं. बजेटमध्ये घोषित केलं की श्रमिक पत्रकार संघासाठी त्यांच्या पेन्शन योजनेला मी 15 कोटी रुपये देतो आहे. त्या दिवशी रात्री आले माझ्याकडे सर्व पत्रकार, म्हणाले धन्यवाद. पण तरी त्यांच्या मनात दुसरी शंका होती की अनेकदा बजेटमध्ये एखादी गोष्ट वाचली जाते पण त्याची अंमलबजावणी व्हायला कधी कधी वर्षानुवर्ष चालली जातात. घोषणा होणं सोपी आहे, त्याला काय लागते, तोंडातून वाफच काढायची आहे, पण त्याची अंमलबजावणी करणं. आणि मग पुन्हा एका पत्रकाराने तशी शंका व्यक्त केली, बजेटमध्ये वाचलं पण आमच्या अकाउंटमध्ये पैसे किती दिवसात येईल? म्हणून तुम्हाला किती अपेक्षा आहे? म्हणजे कमीत कमी 6 महिन्यात आले पाहिजे. म्हटलं ठीक आहे, तुमच्या अपेक्षेच्या अगोदर येईल. आणि 7व्या दिवशी त्यांना आपण 15 कोटीचा चेक दिला, जो 6 महिन्यांनी विचार केला. आपण शेवटी आपल्याला माहिती आहे की आपण नेहमी प्रत्येक काम उत्तम पद्धतीने व्हावे याचा प्रयत्न करतो. आता तर अनेक योजना पत्रकारांसाठी सुरू झाल्या, पण अजून एक गोष्ट खरी आहे की ग्रामीण भागात पत्रकारिता करणाऱ्यांना अजूनही फार सोयी नाहीत आणि त्यांना त्रासही आहे. शहरात असणाऱ्या पत्रकारांना तसा कमी त्रास आहे, पण ग्रामीण भागात असणाऱ्या पत्रकारांनी उद्या बातमी छापली की तहसीलदार शेलवटकर साहेब हे रेती माफियांच्या पाठीशी आहे, तर शेलवटकर साहेब तर काहीच म्हणणार नाही, कारण ते सरकारी नोकरीत आहे. पण जो रेती माफिया बरोबर तुमच्या मागे गाडी लावल्याशिवाय राहत नाही.
राहत नाही.
आणि म्हणून याच्यातलेही कायदे बदलवण्याचा एक मागणी अनेक दिवसापासून आहे की पत्रकारांना अशा पद्धतीने धमक्या दिल्या जातात, अशा पद्धतीने पत्रकारांना एक निर्भीडपणे पत्रकारिता करण्यामध्ये अडचणी निर्माण केल्या जातात. साधारणतः यावर आता चर्चा सुरू आहे की असे कायदे करावे की करू नये, कारण याचा दोन्ही भाग आहे. एक भाग असा आहे की असा कायदा केला तर पत्रकारांना निश्चितपणे संरक्षण मिळेल, आणि दुसरा भाग असा आहे की 50 पैकी किंवा 100 पैकी एखादा पत्रकार त्या कायद्याचा दुरुपयोगही करू शकेल, की त्यांनी उद्या एखाद्याला त्रास द्यायचा आणि सांगायचं की या कायद्याच्या अन्वये याला आता नॉन बेलेबल याच्या नावाने अजामीन असा गुन्हा दाखल करा. आणि म्हणून त्याच्यावर चिंतन सुरू आहे, करायचं काय. पण आज मला व्यक्तिगत रीतीने वाटतं की बाकी कुठं काय झालं ते जाऊ दे, पण पोंभुर्ण्याच्या पत्रकारांनी नावलौकिक प्राप्त करावं. फक्त बातमी याचा अर्थ असा नव्हे की झालेली घटना म्हणजेच आमच्या बातमीचं स्वरूप आहे, पण ज्ञानवर्धक बातम्या आपल्याला देता येते, आपल्याला संशोधक बातम्या देता येतात. विशेष करून शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न असतात. आणि माझ्या असं लक्षात आलं की बातम्यांमध्ये एक काळ असा होता की बातम्या कोणत्या कशा पद्धतीच्या असाव्या यावरही निकष असायचे. आता ते निकष हटले. जाहिराती किती असाव्या, बातम्या किती असाव्या याचा एक सायन्स होतं, पण ते सायन्स तर पूर्णपणे गेलं. आता काही मला नाही वाटत की आता पुन्हा कधी परत येईल, मला माहित नाही. पण विषय अनेक बदलले. बाकी ठिकाणी जसं प्रदूषण झालं, मग पाणी प्रदूषण, हवा प्रदूषण, माती प्रदूषण, तसं आता विचार प्रदूषणही झालेलं आहे. त्यामुळे त्या प्रदूषणाचे साईड इफेक्ट व्हायला लागले आहे आणि ते दुष्परिणाम होते आहे. पण मला व्यक्तिगत रीतीने वाटतं की जेव्हा मी हे सभागृह बांधून दिलं किंवा मी मूलमध्ये बांधून दिलं, बल्लारशाहला बांधून दिलं, चंद्रपूरमध्ये बांधून दिलं, तेव्हा मनात एकच विचार होता की माझ्या जिल्ह्याचा पत्रकार हा या महाराष्ट्रामधला आदर्श पत्रकार असावा. मला वाटतं की मी तुम्हाला सदिच्छा देतो की महाराष्ट्रात आमच्या पत्रकारांचा भव्य दिव्य सत्कार होईल तसा सत्कार त्यांच्या हातून व्हावा. खूप खूप शुभकामना. जे ज्येष्ठ पत्रकार आहेत त्यांच्यासाठी मी भेट आणली आहे आणि मला वाटतं मी त्यांचं स्वागत करून मी पुढच्या कार्यक्रमाला जाईल.